पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णा भाऊ साठे स्मारक निगडी ते तहसीलदार कार्यालय निगडी या ठिकाणी पायी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिली.
शिवशाहीर आण्णा भाऊ साठे आज त्यांच्या या पुतळ्याच्या संदर्भात आम्ही न्याय मागायला रस्त्यावर उतरलो. ज्या अण्णाभाऊंनी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून गाथा गाऊन सगळ्या जगभर प्रसिद्धी केली, पवित्र काम केलं. छत्रपती शिवरायांचा स्वराज्याचा विचार सगळ्या जगात पोहोचवण्याचं पवित्र काम केलं. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढवून महाराष्ट्राला मुंबई मिळवून देण्याचं काम पवित्र केलं. त्या अण्णाभाऊ साठेंनी, ज्या अण्णाभाऊंनी 1.5 दिवस शाळेचं तोंड पाहिलं, पण जगामध्ये 28 भाषांमध्ये त्यांच्या साहित्य प्रकाशित करण्याला पात्र ठरले, ते अण्णाभाऊ साठे महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या समोर त्यांचा पुतळा आहे. इथं महाराष्ट्राची अस्मिता आहे ती, आणि त्या अस्मितेला गालबोट लावण्याचं दुष्टकृत्य या देशातील, या राज्यातील इथले ते शासन प्रशासन आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि या ठिकाणी तहसील कार्यालय या ठिकाणी ज्या पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार करून अण्णाभाऊंच्या विचारांना दडपण्याचं दुष्ट काम केलं जात आहे, त्यासाठी महाराष्ट्रामध्ये जे भविष्यात आंदोलन होईल त्या आंदोलनाला जबाबदार ही भ्रष्टाचारी देशद्रोही मंडळी जबाबदार असतील आणि यापुढं महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटलं जाईल. आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार ज्यांनी ज्यांनी अण्णाभाऊंच्या विचारांच्या वारसांना दडपण्याचं काम करत आहेत, त्या मेट्रोच्या माध्यमातून जे काम चालवलेलं आहे, बदनाम मेट्रोला करायचं आणि भ्रष्टाचार स्वतः करायचा, असे पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त जे डोळ्यावर चष्मा कुठला घातला आहे आम्हाला माहिती नाही, पण तो चष्मा उतरायचं काम या ठिकाणी असलेली जनता केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसारच गुन्हा दाखल करण्यासाठी राज्यभर आम्ही आंदोलन करणार आहोत, असं आमचं नेतृत्व करणारे आमचे आदरणीय नेते संदीपानजी झोंबाडे साहेब आणि आदरणीय स्वराज्याचे आमच्या स्वराज्याचे वारसदार जाधवराव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. यापुढं इथला कार्यकर्ता शांत बसणार नाही, राज्यभर हे आंदोलन पेटवलं जाईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा राज्याभिषेक दिन आहे. ज्या रयतेचे राजाने रयतेवरती छत्र धरलं, आज त्याच 6 जूनच्या दिवशी आमच्या सर्व बांधवांना रस्त्यावर येऊन उन्हामध्ये हे आंदोलन करावं लागतंय. हे प्रशासनाचं आणि इथल्या राज्यकर्त्यांचं मोठं अपयश आहे की आजच्या दिवशी तरी आमच्यावरती ही वेळ यायला नव्हती पाहिजे. आणि हे आंदोलन यासाठी आहे की भक्तिशक्तीच्या ठिकाणी जिथे मेट्रो स्टेशन होणार आहे त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा आहे आणि छानपैकी तिथं सुशोभन केलेलं आहे. मेट्रोचं स्टेशन व्हावं या मागणीखाली ती जमीन, म्हणजे त्याचे दोन उद्देश आहेत. एक पहिला उद्देश ती जमीन बिल्डरांच्या घशात घालणे आणि दुसरा उद्देश जो छुपा उद्देश आहे ते अण्णाभाऊ साठेंचा पुतळा तिथून गायब करणे. त्याच्यामुळे प्रशासनाचा हा जो डाव आहे त्याच्यामागे राजकीय लोकांची पण एक षडयंत्र आहे, कारण हे बदमाश लोक, हे हरामखोर लोक निवडणुकीपुरते, मतापुरते जनतेच्या सोबत असतात आणि निवडून गेल्यानंतर टेंडर, TDR, टक्केवारी अशा लोकांच्या सोबत असतात. त्यामुळे निवडणुकीच्या अगोदर जनतेमध्ये, निवडणुकीनंतर बिल्डरच्या मांडीला मांडी लावून बसतात. आणि हे जिथं शिवाजी महाराजांची जयंती होते, अण्णाभाऊ साठेंची जयंती होते आणि भविष्यामध्ये इथली लोकसंख्या वाढेल, हजारो लोकांना बसण्याची तिथं व्यवस्था पाहिजे. नेमकी त्याच जमिनीवर यांना मेट्रोचं स्टेशन का करायचं आहे याच्या मागचे दोन हेतू आहेत की ही जमीन बिल्डरांच्या घशात घालून पुढाऱ्यांना मालामाल व्हायचे आणि त्याचवेळी जनतेला कंगाल करायचे. आपण हे होऊ देणार नाही. तुम्हाला तिथं मेट्रो स्टेशन करायचं असेल तर थोडं मागे पुढे तुम्ही करू शकता. नेमकं अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे त्याच्या डोक्यावरतीच तुम्हाला स्टेशन करायची गरज नाही. जर तुम्ही अण्णाभाऊ साठेंच्या डोक्यावर स्टेशन बनवताल तर आम्ही तुमच्या डोक्यावर वरवंटा ठेवल्याशिवाय राहणार नाही. ओके. आणि फक्त लोक जनता निवडणुकीपुरतीच आंदोलन करेल असं तुम्ही समजू नका. जसं मराठा क्रांती मोर्चावाल्यांनी कार्यकर्त्यांनी सगळ्या पुढाऱ्यांची फार धोत्रं पिवळी केली होती, तसं हे पिवळी पट्टी बघून मी तुम्हाला सांगतो, सगळ्या पुढाऱ्यांचे अंडरपॅन्ट पिवळ्या केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा मुद्दा तेवढा सेन्सिटिव्ह आहे.
पिवळी केल्याशिवाय
ज्यांनी जगाला साहित्याच्या माध्यमातून दीनदलितांचं दुःख आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, त्याच अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी आम्ही सगळे लढण्यासाठी मागे पुढे अजिबात बघणार नाही. तुम्हाला मेट्रो स्टेशन करायचं असेल तर थोडं आणखी पुढे जाणार, पर देहूरोडपर्यंत गेलं तर काय वाईट आहे, देहूरोडच्या लोकांचं भलं होते.
देवरोडपर्यंत जाऊ द्या, काय फरक पडतोय,
म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जे पहिलं बुद्धविहार बांधलं तिथपर्यंत पण जाऊ दे.
तिथपर्यंत जाऊ द्या.
म्हणजे लोकांना अण्णाभाऊ साठे स्टेशन, इथं एक स्टेशन तुम्ही बनवा, तिथे पण अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला अभिवादन करता येईल, बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत पण तुम्हाला जाता येईल. स्टेशन तुम्हाला बनवायचं असेल तर मी अनेक देशांमध्ये मेट्रोमध्ये बसलेलो आहे, पार रशियापासून ते अमेरिका मी फिरलेलो आहे.
आणि शिवाजी महाराजांना सुद्धा
तिकडे मेट्रो स्टेशन असतात. ज्या ठिकाणी असं जमिनीवर अडचण येते तिथे अंडरग्राऊंड 4-4 10-10 माळ्याचे रेल्वे स्टेशन, मेट्रो स्टेशन मी बघितलेत. जर प्रशासनाला करायचं असेल त्यांनी अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन करा आणि जिथं ते स्टेशन वर येतं ना तिथे चांगली हिरवळ करून अण्णाभाऊ साठेंचं पूर्ण शिल्प तयार करा. अण्णाभाऊ साठेंची पूर्ण जीवनसृष्टी, जसं भीमसृष्टी आंबेडकर पुतळ्यापाशी आंबेडकर चौकात उभी आहे, तशीच अण्णाभाऊ साठेंच्या आयुष्यातली संपूर्ण सृष्टी, म्हणजे आता फक्त पुतळा आहे. जर मेट्रो स्टेशन केलं तर आम्हाला पुतळ्यासह अण्णाभाऊ साठेंचं संपूर्ण साहित्य आणि त्यांच्या आयुष्यातले सर्व प्रसंग याची एक अण्णाभाऊ सृष्टीसुद्धा तिथे तयार करा, तरच तर नागरिक तुमच्यासोबत असतील. जर तुम्ही तिथं स्टेशनच्या नावावरती ती म्हणजे ती जमीन बिल्डरांच्या घशात घालून कमर्शियलमधून तुमचा कमर्शियल धंदा करू पाहताल तर जनता तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आमचं या व्हिडिओच्या माध्यमातून, या प्रसंगाच्या माध्यमातून शंकरराव तडाखे आहेत आणि बाकी आमचे संदीपन झोंबाडे आणि सगळे मंडळी आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून कोण आले? हां, झोंबाडे साहेब या. मला वाटतं तहसीलदार आले असते तर आता त्यांना मी तडाखा दिला असता की तुम्ही इथं पाहिजे, तुम्ही एसीमध्ये, आमचे नोकर एसीमध्ये आणि मालक उन्हामध्ये, हे चालणार नाही. उलटं जेव्हा असा मोर्चा निघतो त्यावेळी प्रशासनाने त्यांना चहा पाणी नाश्ता हे सुद्धा दिलं पाहिजे. कारण नोकरांनो हे लक्षात ठेवा, तुमचे बाप आलेत, तुमचे मालक आलेत आणि मालक आल्यावर कर्मचाऱ्यांनी खाली येऊन निवेदन घ्यायचं असतं आणि हे तुम्हाला कळत नसेल तर ते कळून द्यायच्या जागा पण आमच्याकडे आहेत.
अण्णाभाऊंचा पहिला पुतळा ज्या ठिकाणी होता तिथून स्थलांतरित पलीकडच्या बाजूला करत असताना महानगरपालिकेनं मला 21 गुंठ्याचं आश्वासन दिलं होतं. 21 गुंठ्याचं आश्वासन दिल्यानंतर तुम्हाला सांगतो 8 गुंठ्यावर आली, 8 गुंठ्यावरून 4.5 गुंठ्यावर आली आणि 4.5 गुंठ्यावरून फक्त 2.5 गुंठ्यामध्ये अण्णाभाऊंचं ते पुतळा आणि ते गार्डन करण्यात आलं. म्हणजे किती मोठी फसवणूक आहे समाजाची समजून घ्या. आणि आज रोजी अण्णाभाऊंचं हे जे स्मारक आहे, हे स्मारक खऱ्या अर्थानं दाबून टाकण्याचं, पुसून टाकण्याचं षडयंत्र इथल्या व्यवस्थेनं सुरू केलेलं आहे. परंतु या व्यवस्थेला आम्ही सडेतोडपणे आज आम्ही काही अंशी या ठिकाणी आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. परंतु भविष्यकाळामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त असो, इथले पदाधिकारी असो, इथले नगरसेवक असो, इथला आमदार असो, ना तिथला खासदार असो, त्यांना आम्ही पळता भुई थोडी करू. कसं आहे, माणसं जोपर्यंत शांत असतात तोपर्यंत शांत असतात. एकदा ना माणसं बिघडली नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं, अण्णाभाऊंच्या विचारानं, छत्रपती शिवाजीराजांच्या, शाहूराजांच्या, महात्मा फुलेंच्या विचारानं प्रेरित झालेली ही जी जमात आहे, ही जमात अन्याय कधीही सहन करत नसते. फक्त आज आम्ही त्यांना इशारा दिला आहे की मेट्रो तुम्ही पुढे घ्या, जर नाही घेतलं तर मेट्रोचं कायमस्वरूपी काम बंद पाडू. दुसरा मुद्दा, या ठिकाणी जे आमचं 4 एकर 17 गुंठे जी जागा दिलेली आहे त्यामध्ये अतिशय षडयंत्रपूर्वक शांत डोक्यानं काम दाखवलं त्यांनी. ही जागा अण्णाभाऊ साठेंच्या सांस्कृतिक भवनासाठी 4 एकर 17 गुंठे जागा ही प्राधिकरणाकडून महानगरपालिकेने घेतलेली जागा आहे. आमची गेली 20-25 वर्षाची मागणी आहे, ती कुठंतरी पूर्ण झाली आणि पूर्ण झाल्यानंतर इथल्या व्यवस्थेनं, इथल्या जातीवादी काही मंडळींनी अण्णाभाऊंचं नाव त्यांना खुपतं, कारण या ठिकाणी मनुवादी वृत्तीची लोकं आजूबाजूला सगळे राहत आहेत, त्यामुळे त्यांना अण्णाभाऊंचं स्मारक हे खुपत आहे. परंतु या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो, ज्यांनी ज्यांनी जागा बळकवली, ज्यांनी ज्यांनी खोटे ठराव केलेत ते ठराव निष्कासित करावे ही आयुक्तांना आमची मागणी आहे. आम्ही विनंतीपूर्वक मागणी करतो, जर हे ठराव निष्कासित नाही झाले तर आम्हाला महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या कार्यालयात घुसून आम्हाला ते करावं जे काम करायचं आहे ते आम्ही करू, एवढं आजच्या या प्रसंगी सांगू इच्छितो.
जय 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 लहूजी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा.